नमस्कार. गर्भवती महिलांसाठी kilkari Yojana केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत गर्भवती महिलांना भरपूर असे फायदे होणार आहेत. प्रत्येक व्यक्तीने हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, कारण भविष्यामध्ये प्रत्येक व्यक्तींना गरज पडणारी ही माहिती आहे. जी नवीन केंद्र सरकारच्या माध्यमातून kilkari Yojana सुरू करण्यात आली, ही योजना कशासाठी सुरू करण्यात आली, या योजनेचे मुख्य उद्देश काय आहेत, या योजनेचे फायदे काय आहेत, आपण सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व समजून येणार आहे. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या वतीने गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी kilkari या नव्या योजनेचा व आशा सेविकासाठी मोबाईल अकादमीचा आजपासून राज्यात शुभारंभ झाला आहे. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, केंद्रीय मंत्री डॉक्टर एस पी सिंग बघेल, गुजरातचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे नवी दिल्ली येथून डॉक्टर भारती पवार यांनी महाराष्ट्र व गुजरात राज्यासाठी या योजनेचे लोकार्पण केले आहे. मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील तुमची पत्नी असेल, तुमची बहीण असेल किंवा तुमच्या कुटुंबातील एखादी महिला गर्भवती असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. यावेळी भारती पवार म्हणाल्या की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे मातृ व शिशु आरोग्य संबंधी नेहमी आग्रही असतात. त्यांच्या प्रेरणेने देशातील अठरा राज्यात ही योजना सुरू असून महाराष्ट्रातील सुमारे अठ्ठावीस लाख व गुजरात राज्यातील बावीस लाख नोंदणी केलेल्या गरोदर मातांना याचा लाभ होईल. या योजनेअंतर्गत गर्भवती महिलाने आपल्या गावातील आशा सेविकेकडे नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. सर्व गरोदर मातांनी नोंदणी नक्की करावी असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे. नोंदणी केलेल्या गरोदर मातेला चौथ्या आठवड्यापासून मोबाईलवर मोफत व स्थानिक भाषेत औषधे, आहार, लसीकरण, मानसिक शारीरिक स्थिती इत्यादी बाबतचे मार्गदर्शन बाळ एक वर्षाचे होईपर्यंत केले जाणार आहे. प्रसूती आधी व प्रसूतीनंतर kilkari प्रत्येक कुटुंबासोबत हे या योजनेचे ब्रीदवाक्य आहे. मित्रांनो, इथं समजून घ्यायला पाहिजे, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला गर्भवती आहे तर त्या महिलांना परिपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे, कारण त्या महिला स्वतःची मानसिक स्थिती असेल, शारीरिक स्थिती असेल व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा बाळ आपला निरोगी राहण्यासाठी जे काही मार्गदर्शन हवं असते ते मार्गदर्शन तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. जर तुम्ही नोंदणी केला तर त्यासाठी आशा सेविकाकडे तुम्हाला नोंदणी करून घ्यायची आहे.
मित्रांनो, जर तुम्हाला मार्गदर्शन योग्य मिळालं तर तुमचं बाळ निरोगी आणि स्वास्थ्यपूर्ण असणार आहे. भविष्यामध्ये त्या बाळाची चिंता करण्याची गरज नाही आहे. लसीकरण अनेक बाळ मोठं होईपर्यंत गर्भवती महिलांना माहिती नसते की कधी तो लस घ्यावी, कधी लसीकरण आपल्या बाळाचं पूर्ण करून घ्यावं हे माहिती नसते. त्यासाठी तो बाळ त्यासाठी त्या बाळाचं आरोग्य व्यवस्थित बनत नाही आहे. दवाखान्याला पैसे भरपूर असे घालावे लागतात. त्यासाठी हे मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. पूर्ण माहिती तुम्ही जर आत्ता समजून घेतली असेल तर आशाकडे जा. तुमच्या कुटुंबातील एखादी महिला गर्भवती असेल तर त्याची नोंदणी नक्की करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.